पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं सर्व जिल्हा परिषद शाळा व अनुदानित शाळांसाठी पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकाचं वाटप व्हावं या उद्देशानं सर्व शाळांना पाठ्यपुस्तकाचं वितरण करण्यात येत आहे. ग्रामीण भागातल्या सर्व शाळांचं वाटप पूर्ण झालेलं असून शहरी भागातल्या शाळांचं वाटप आज आणि उद्या 100% पूर्ण होणार आहे. म्हणून सर्व इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तकाचं वाटप केलं जाणार आहे. यावर्षी पाठ्यपुस्तकामध्ये थोडासा नवीन बदल झालेला आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी कोरी पानं असायची स्वाध्यायासाठी, पण यावर्षी मात्र एकच पुस्तक न राहता पुस्तकाचे वेगवेगळे विषयानुसार पुस्तकं तयार करण्यात आलेली आहेत. पुस्तकाचे यापूर्वी भाग 1, 2, 3, 4 अशा पद्धतीचे होते, परंतु या वर्षापासून मात्र तसे न राहता विषयानुरूप पुस्तक करण्यात आलेलं आहे आणि कोऱ्या पानाचाही समावेश या वेळच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्यात आलेला नाही. म्हणून मी सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकांना नम्र आवाहन करतो की 100% विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी आपल्या शाळेच्या अध्यक्ष असतील किंवा संबंधित एरियामधले नगरसेवक, सरपंच, आमदार महोदय, खासदार महोदय, जे उपलब्ध लोकप्रतिनिधी होतील त्यांच्या माध्यमातून पाठ्यपुस्तकाचं वाटप करावं आणि प्रशासनाचे सहकार्य करावं ही विनंती.